चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अतिवृष्टी नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
एक वेगळं आंदोलन आम्ही भीक मागो आंदोलन इथं घेतले. मला काही जणांनी प्रश्न उपस्थित केला की काय प्रकार आहे भीक मागो आंदोलन. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना आठवत असेल की या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या लाडक्या बहिणींच्यासाठी योजना जाहीर केली आणि गेले काही दिवस आपण वर्तमानपत्रातून वाचतोय की लाडक्या बहिणींच्या नावाखाली काही बोगस लोकांनी ही योजना लुटली. या लाडक्या बहिणींच्या मुळे पैसे नाहीत अशी पूर्णपणे प्रशासनामध्ये भावना निर्माण झाली. आज आमच्या इथं अपंग बांधव आहेत, अपंगांचे पैसे मिळत नाहीत. आम्ही काही दिवसापूर्वी बे वेंगुर्ला बेळ बेळगाव वेंगुर्ला बेळगाव रोड याची मागणी केली होती. चंदगडमध्ये जे काही रस्त्यांची दुरावस्था झाली याच्यासाठी निधी लावा म्हटलं, त्याच्यासाठी शासनाकडे निधी नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी आदरणीय उद्धवजींनी एका दिवसामध्ये जाहीर केलेली होती. या शासनानं जाहीर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, त्याच्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. अतिशय दुर्दैवाची गोष्ट की ज्यांनी कॉन्ट्रॅक्टरनी काही कामं केली त्या कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे देण्यासाठी सुद्धा यांच्याकडे पैसे नाहीत. दुर्दैवानं काही कॉन्ट्रॅक्टरनी सुद्धा आत्महत्या केलेल्याचे उदाहरण आहेत. शासनाकडे पैसा नाही. शेतकऱ्यांच्यासाठी, सर्वसामान्य लोकांच्यासाठी, अपंगांच्यासाठी, गरिबांच्यासाठी, महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी पैसा नाही, पण शक्तीपीठसाठी मात्र शहाऐंशी हजार कोटीची तुम्ही निविदा काढण्याचं घाट घातलेला आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना बर परवडत आहे. शेतकऱ्यांचा मंत्री म्हणून जो काम करतो त्या माणिकराव कोकाटेंचं परवाचं वा विधान अतिशय धक्कादायक होतं. त्याने एक शब्द वापरला की शासन भिकारी आहे. मंत्री ज्या वेळेला सांगतो शासन भिकारी आहे त्यावेळेला तुमच्या आमच्या जनतेची एक जबाबदारी ठरते की या भिकारी शासनाला पैसे जमा करून दिले पाहिजेत, म्हणून आम्ही हे आंदोलन घेतले. आज शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला तुमच्याकडे पैसे नाहीत, आणि बाकीच्या गोष्टींच्यासाठी पैसे नसतील तर आमच्या सर्वसामान्य शेतकरी तुम्हाला आज आम्ही प्रतिकात्मक निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा घेतलाय. शासनाला डोळं उघडलं पाहिजे, कारण ज्या लोकांच्यासाठी तुम्ही शासन म्हणून काम करताय या लोकांच्यासाठी हे काम चाललेलं नाही. दुर्दैवानं काही ठराविक लोकांच्यासाठीच फक्त शासन काम करतंय आणि म्हणून आज शासनाचा आम्ही इथं निषेध करतोय. जो पैसा आज इथल्या माझ्या गरीब जनतेनं जमा केलेला आहे तो आम्ही इथं प्रशासनाकडे सुपूर्द करतोय आणि शासनाला निश्चितपणे याच्यावरती डोळे उघडून काम करावं लागेल की तुम्ही सर्वसामान्यांच्यासाठी काम करायसाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिले. जर तुम्ही तुम्ही जर का हे काम केलं नाही तर लोक रस्त्यावरती उतरून जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. आज पावसामध्ये बरीच कामं असते वेळी सुद्धा आपण बरेचसे शेतकरी, माझे सगळे पदाधिकारी इथं जमले, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो.